आईंना कसल्या कमेंट, लय सुंदर आहेत मग सासूबाई तुमच्या. मी कायम असंच जपून ठेवेन, कारण हो का, ही आहे ना अशी डिझाईन आहे.
हा, छान आहे.
या वाटायला का आमच्या सोबत?
हा?
या वाटायला का आमच्या सोबत?
खूप आता काय सांगू, मला एवढं वाईट वाटायला मला कधी नाही ती. आणि मी जर फिरवू शकत नाही कोल्हापूर म्हणल्यावर माझ्या एवढं दुर्दैव कोणाचं नाही.
श्रीची खूप दिवसाची इच्छा पूर्ण केली अंकलने. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर गावाकडची सगळी मंडळी आली आहेत आणि घर अगदी भरून वाटतंय. कसा दिवस कुठे जातोय काही लक्षातही येत नाही. घरातली सगळी कामं आटोपली आहेत मी आणि आता जेवण करणं आणखी बाकी आहे. म्हणजे जेवायचं झालं तर भांडे वगैरे घासून मग पुढे आपल्याला बाहेर जायचं आहे जरासं, कारण ही सगळे यांना पाहायला आलेत, त्यामुळे मग बाहेर कुठे जायचं फिरायचं ह्या त्या गोष्टी आम्ही म्हटलं त्यांना की म्हणजे हे मला म्हणत होते की तू घेऊन जा, तर मी म्हटलं की आपण जाऊया इकडे, ते म्हणायला लागले नाही आम्ही पाहायला आलोय आणि कुठे फिरत बसायचं वगैरे नको, नेक्स्ट टाइम आल्यानंतर आपण छान हा पण नीट होईल आणि मग ट्रिप काढू किंवा कुठे जायचं असेल तर फिरून घेऊ, पण यावेळेस नको. मग फक्त देवीचं दर्शन घ्यायचं तरी ठरलंय, कारण कोल्हापूरला आलं आणि देवीचं दर्शन घ्यायचं नाही असं कसं होईल बरं. तर त्यामुळे आता घरातली बाकी कामं वगैरे म्हणजे खाणं पिणं आटपून भांडे वगैरे मी घासून घेते आणि त्यानंतर मग आपण जायला निघू. तत्पूर्वी एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे की मी माझ्या वहिनींसाठी आणि यांच्या वहिनींसाठी दोघींसाठीही काहीतरी मागवलेलं आहे, ज्या त्यांना daily यूजला उपयोगाला पडेल असं काही. तर ते आहे हे पाहू शकताय. आणि हे जे गाऊन आहेत दोन्हीही, तर ते मला पाठवलेले आहेत स्नेहलता ताई यांनी. खरं तर मला त्यांच्याविषयी थोडक्यात सांगायला आवडेल. सांगते, त्यांचं एक छोटंसं मूल आहे जे स्पेशल चाइल्ड आहे आणि त्याच्यासाठी त्या खूप काही करतायत. पॅरलल यूट्यूब चॅनल पण त्यांचं रन करतायत, शिवाय गाऊनचं खूप सारं सुंदर असं कलेक्शन आहे आणि ऑनलाईन त्या ऑर्डर घेतात. तर त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यांनी नवीनच एक लॉट आणलाय ज्याच्यामध्ये खूप सुंदर असे गाऊन आहेत. तर जर तुम्ही सुद्धा daily गाऊन वेअर करत असाल किंवा कुणाला गिफ्ट करायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही त्यांच्याकडनं अशा प्रकारचे गाऊन मागवू शकता. आणि इन्स्टा पेज आहे स्नेहलता संदीप ऑफिशियल, तिकडे जाऊन सुद्धा तुम्ही त्यांना फॉलो करू शकता, DM करू शकता आणि त्यांना तुम्हाला कसे गाऊन हवेत ते सांगू शकता. त्या तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती पाठवून देतील. तर हे दाखवते मी, खूप सुंदर असे गाऊन त्यांनी पाठवलेत. खरं तर कलर याचा पिंक आहे आणि बांधणीसारखी डिझाईन आहे वरती, कॉटनचाच आहे आणि फ्रंटला खूप सुंदर अशी डिझाईन आहे, पाहू शकताय. हा असा आहे. आणि म्हणजे कसं कॉटनचा गाऊन असेल ना तर कम्फर्टेबल वाटतं वावराला वगैरे. तर स्वयंपाकघरात असो किंवा कष्टाची कामं काहीही चालू असतात आपली घरातली, तर घाम येतो, तर तशा वेळेसाठी सुद्धा कॉटनचे गाऊन बेस्ट असतात. आणि त्यातल्या त्यात हा वाला कलर तर खूपच छान आहे. दुसरा कसा आहे तो आणखी मी पाहिलेला नाही आहे. तर हा बघा, हा असा आहे आणि दुसरा असा आहे मोरपंखी कलरमध्ये. हा पण खूप सुंदर आहे ॲक्च्युली. वाव, याचा गळा हे बघा आणि क्वालिटी पण खूप छान आहे खरं तर कपड्याची अशी. तर हा बघा, हा असा आहे आणि हा पण सुंदर आहे खरं तर. दोघींनाही दोन्ही कलर छानच दिसतील, गोरे आहेत दोघी पण त्यामुळे. तर तुम्हाला जर मागवायचे असतील गाऊन तर सगळ्या डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तर तिथे जाऊन तुम्ही त्यांना मेसेज करू शकता किंवा इन्स्टावरती जाऊन DM करून असे छान छान गाऊन्स मागवू शकता. तर त्यांच्या फॅमिलीसाठी खूप बेनिफिशियल ठरेल ते. शिवाय मलाही कुठेतरी समाधान वाटेल की आपण कुणाच्या तरी कामी आलो. त्यांच्याविषयी समजल्यानंतर खरं तर खूप सहानुभूती तर वाटलीच, शिवाय मन थोडा वेळ खिन्न झालं, कारण की आईचं मन कसं असतं हे एक आईच समजू शकतं. तर हे छानसे दोन गाऊन त्यांनी पाठवलेले आहेत. शिवाय अजून एक गोष्ट आहे, स्कार्फ. तर हा रेडी टू वेअर स्कार्फ आहे. असं काहीच इकडून तिकडून बांधायची गरज नाही. सोबत त्यांनी एक लेटर पण पाठवलेलं आहे, पत्र लिहिलेलं आहे आणि खूप वेगळं फिलिंग आहे हे की आपल्याला कोणीतरी पत्र लिहिलं आहे. ही भावनाच खरं तर खूप वेगळी आहे. हाय डिअर वर्षाताई, आज प्रत्यक्षात तुला पत्र पाठवण्याचा योग आला. तू माझं पत्र वाचतेस हीच गोष्ट माझ्यासाठी आनंदाची आहे. खरं तर आपल्या डोळ्यासमोर आपल्यासारखी कुणीतरी एवढी पुढे जाते हे बघून खूप आनंद होतो. 1200 सबस्क्रायबरपासून 1,67,000पर्यंत खूप भारी वाटतं. स्त्रीला खूप सारं प्रेम सांग आणि दाजींना पण सांग की मी विचारलं म्हणून. तू स्वतःची पण काळजी घे गं. आणि अजून एक, मी स्कार्फ स्पेशल आईसाठी दिला आहे. हं, आईला स्कार्फ बांधायला शिकव, सोप्पं आहे. मी व्हिडिओ पाठवतेच तसं तर कसा बांधायचा ते. खरं तर खूप बोलायचं म्हणजे हा तसं थांबते मी. हा स्कार्फ ॲक्च्युली आईसाठीचा आहे. मी खुश झाले होते की माझ्यासाठीच आहे म्हणून. कंटिन्यू करू. आणि हे जे लेटर आहे ना तर ते मी इकडे लावेन पॅरलल, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. खूप सुंदर हँडरायटिंग आहे पहिली गोष्ट तर. आणि दुसरं म्हणजे व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे अक्षरावरती कळतं असं आमचे सर म्हणायचे. हां, स्कार्फ आईच्या स्कार्फपर्यंत होतो. आणि अजून एक मी स्कार्फ स्पेशल आईसाठी दिला आहे. हं, आईला स्कार्फ बांधायला शिकव, सोप्पा आहे, मी व्हिडिओ पाठवते कसं बांधायचं ते. खरं तर खूप बोलायचं आहे, पण हे पत्र रात्री 2ला लिहिते, कारण दिवसभर मुलासोबत शाळेत राहते, त्यामुळे दिवसभर वेळ मिळत नाही. परत घरी आल्यावर कामात वेळ जातो, म्हणून एवढ्या रात्री सुचत नव्हतं काही. पुण्यात आलीस तर परत प्लीज भेट ग एकदा तरी प्लीज. आणि चल मग अजून लवकर लवकर पुढे जा. तर 15,000 1 लाख सबस्क्रायबर आणि सेलिब्रेशन बघितले आहेत, आता 5 लाख लवकर पार कर, यासाठी तुला शुभेच्छा. तुझीच YouTube family member Snehlata, YouTube channel Snehlata Sandeep, आणि त्यांचे डिटेल्स ID वगैरे सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देतेच. तर हे असं लेटर लिहिलेलं आहे बघा, खूप सुंदर लिहिलं आहे ताईंनी. हे पत्र मी कायम असंच जपून ठेवेन, कारण आपल्या परिवारातल्या कुणीतरी हे लिहिलंय आणि एवढं सुंदर लिहिलंय. सो खूप छान वाटतंय खरं तर. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर नक्कीच त्यांच्याकडनं, म्हणजे गाऊन तर आपण सगळ्या जणीच वेअर करतो, इकडे तिकडे घेण्यापेक्षा ताईंकडनं घेतलात तर त्यांना पण आनंद होईल, शिवाय आपल्याकडनं खारुताईचा वाटा म्हटल्यासारखं होईल ते. त्यामुळे नक्कीच स्नेहलता ताईंना तुमच्या गाऊनची आजच ऑर्डर द्या. चला आता बाकीच्या गोष्टी आवरायला घेऊ आपण. कोल्हापूरला आलोय आणि देवीचं दर्शन होणार नाही अशी तर गोष्टच नाहीये, त्यामुळे आता सगळेजण मिळून आम्ही जातोय देवीच्या दर्शनाला. हे मात्र घरी थांबतायत आणि आई पण घरी थांबते यांच्यासाठी. आणि श्रीचं बघू कसं काय होतं ते. आम्ही निघतो तर आता रिक्षा बोलवलाय, तर आता जेव्हा तिथे मंदिराच्या तिथे जाऊ तेव्हा कंटिन्यू करूया. आता मंदिराच्या इकडे रामभैया पण येत आहेत. आणि ताईंना ड्रेस कसा वाटतोय सांगा, <laughs> कसं वाटतंय हो?
छान छान
या वाटायलंय का आमच्या सोबत?
हा खूप आता काय सांगू, मला एवढं वाईट वाटायला लागलंय.
या वाटायलंय का आमच्या सोबत?
म्हणतोय भाऊ एवढं पहिल्यांदा आलाय कोल्हापूरला आणि त्याला मी कोल्हापूर फिरवू शकत नाही, त्यामुळे मला वाटतं मी खूप दुर्दैवी आहे. कोल्हापूर एवढं छान आहे, भावाला दाखवायला पाहिजे, परंतु <laughs>
मी फिरवते की तुमचे भाऊ यायला तयार नाही दोघी. <laughs> मी आहे की घेऊन जाते की, त्यांना थांबायला सांगा बघा ऐकतात का.
बरं बरं येईल की तो येईल, जेवढं होईल तेवढं दाखव.
<laughs> चला बर बर बर, <laughs> मला कॉल करून सांगा काय आठवलं तर. <laughs> उद्याचा दिवस थांबवून घ्या, <laughs> फिरवते मग. मग
हे का असं मध्ये बी राहिलं असतं का घर?
हा गेटच्या आत.
हा, मग एकलं बी राहू शकलं असतं. कोड येईल.
आमचा साडी घालायचा प्लॅन होता, पण रिक्षा अगदी टायमिंगच्या आत आली, त्यामुळे मग आम्ही म्हटलं की आता हा
तिथं उभा केली. काय इथंच आहे जवळ, पण एवढं
आईना जरा त्रास होते की गुडघ्याचा.
आम्ही आता मंदिराच्या इथे आणि आता इथून श्रीची खूप दिवसाची इच्छा पूर्ण केली अंकलनी आईस्क्रीमची, है ना श्री? <laughs> हे घ्या ताई. म्हणते रामबाई यांचं कुठे बी गजराचंच असते.
नाही घेते, त्याने पण घेते.
होय, प्रेम आहे हो नवऱ्याचं एवढं देवीच्या दारातलं. गजरे तुम्हाला किती आवडतात?
लय आवडत.
मला हे म्हणतात की वहिनी कुठं बी गजरा दिसला की थांबवतात, म्हणजे अगोदर पासतं पण आवडतं असं हे म्हणतात. द्या की लावून देते. मी पण घेतलंय. दर्शन नाही, जवळून म्हणजे देवीच्या जवळ जाऊन दर्शन. हा, आता ना डायरेक्ट तिथून दर्शन हे करतो आम्ही. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे आता शिखराचं तेवढं दर्शन घडवतो. भरपूर सारे क्लिक केलेत पण मध्ये कोण ना कोण यायले.
आता हे दर्शन म्हणजे आपण आपण येणार.
हा,
50 रुपये.
कोल्हापुरी साज ठुशा सगळं ते.
इथंच आहे का ते?
किती हे हे 2500. हो का? ही आहे ना अशी डिझाईन
हा, छान आहे डिझाईन.
आहे. थोडीफार खरेदी करतो. ताईंना महाद्वार रोड दाखवायचं मला, ते एक दाखवलं की मग पुढे बघू आता कसं काय होतं ते.
हा हा,
सेल्फी लवर ताई, परत आई भाऊ सगळे होते तेव्हा आई आलेल्या, तेव्हा आपले 50K subscriber झालेले, त्यावेळी प्राची सृष्टी पण होती. आणि यावेळेस आता फक्त थोडे जणच आलेत, भाऊ नंतर येणारच. त्यामुळे तर आता चला चप्पल वगैरे घेऊ आपण. जिथं चपला सोडलं तिथं जातोय. दर्शन घेऊन किती गर्दी होती ना.
छान वाटलं बाई, लई गर्दी.
ते द्या, दोन घ्या, दुसरा एक घ्यायला नको. दोनच आहेत, दोनच आहेत.
हा, दोनच आहेत, तीन पडल्यात ताईंना. दोन्हीपैकी कन्फ्युजन चाललंय. आम्ही इथं इयरिंग्स खरेदी करतोय, गळ्यातले सेट वगैरे घेतलं तर बघू आता. बरोबर, म्हणजे तुमच्या सासूबाई का? अच्छा, हो.
त्या पार्शल असतात.
एक ताई भेटलात खरं तर. आम्ही चाललेलो पण त्या <laughs> व्हिडिओ तुम्ही बघता की आई?
मी पण बघते.
सासूबाई पण बघतात.
मी पुण्यात असते.
हो, मग असं कसं कसं ओळखलं?
मी गाडीतून तुम्हाला पाहिलं.
हो.
बार्शीला ये तू.
हा हा हा, तुमचे कमेंट असतात का त्या? अच्छा अच्छा, thank you so much. असेच आशीर्वाद राहू देत तुमच्या माझ्या पाठीशी. खूप छान वाटलं.
हो का, हो का, तुला हे बघ, तुझं लांब जाण्याचं सासर, पन्हाळ्याचं माहेर, आई बरोबर असते, कोल्हापूरला तुझं घर.
हा हा, हो,
मला
thank you thank you thank you thank you. घ्या घ्या, बोला.
हॅलो. हा, काय म्हणताय ताई, तुम्ही खूप सुंदर दिसता व्हिडिओ मध्ये.
सुंदर दिसत आता.
हो, लांब जाण्यामध्ये सुंदर.
हा, तर अजून टाके तोडाय मी. हम्म. आणि सगळं माहित आहे.
तुम्ही व्हिडिओ बघतात का आपले?
हा हा.
त्यांच्या सुनबाई आहेत.
त्या बार्शीत आहे, मी आता पुण्याला.
तो जर आलो तर आईंना घेऊन येते मी. हो.
दोन हे एक आहे का दोन? तो एक आहे, रेडच पाहिजे. अजून एक द्या, दोन द्या.
रेड का ब्लॅक?
लाल मध्ये एक द्या.
अख्खा दिवस फिरू शकता एवढं खरेदीला महाद्वार रोडला. घेईल एवढ्या गोष्टी कमी आहेत.
लाल दोन द्या.
परत खरेदी चालू आहे. रामभैया पुढे जाऊन थांबले तिकडं की किती वेळ झालं यांचं चाललंय म्हणून. 150. आणि ती वाली
120 रुपये.
जरा द्यायचं सांगा की किती सांगायला? एकच रेट आहे. आता याला मळ खपत नाही. ते फुलाची ती वाली फ्लावरी.
हे घ्या 120 रुपये.
हा, चैन आहे का मध्ये?
हा, महाद्वार रोडची आता निघालोय आम्ही शाहू पॅलेसला. वेळ खूप थोडा आहे, रात्रीचं बुकिंग केलंय त्यामुळे मग स्पॉट भरपूर आहेत, पण वेळेअभावी जेवढे होतात तेवढे करू आपण. आणि आता निघतोय शाहू पॅलेसला. चला, आईंना कसल्या कमेंट लय सुंदर आहेत मग सासूबाई तुमच्या.